श्री शिवलीलामृत अध्याय चौदावा. गोड गोड भांडण, parvati भिल्लीण झाली, श्रीयाळ चांगुणा आख्यान, श्री शिवलीलामृत फलश्रुती. श्री गणेशाय नमः. परशुरामांना वरदान देणाऱ्या भक्तवत्सला शिवशंकरा, तुला माझा नमस्कार असो. हे parvati परमेश्वरा, तू त्रिगुणातीत आहेस. तू आपल्या भक्तांचे संसार दुःख नाहीसे करून त्यांचे रक्षण करतोस. तू त्यांच्या त्रिविध तापांचे, त्रिविध दोषांचे हरण करतोस. तू अवघ्या त्रिभुवनांचा निर्माता आहेस. तुझ्या कृपेने मी तेराव्या अध्यायापर्यंत शिवलीलामृत कथा सांगितल्या. आता चौदावा अध्याय हा कळसाध्याय आहे. मागे तेराव्या अध्यायात shivparvati विवाहाची कथा सांगितली. नंतर कार्तिकेय जन्माची व तारकासुराची कथा सांगितली. नैमिषारण्यात पुराणकार सूत शौनकादींना गणेश कार्तिकेयाची कथा सांगतात. ती अशी: गोड गोड भांडण. शिवपार्वतींना दोन पुत्र, कार्तिकेय व गणपती. कार्तिकेयला होती सहा तोंडे, हात होते बारा. गणपती होता गजमुख, एकदंत, लंबोदर. दोघेही मोठे भांडखोर, एकमेकांची कळ काढण्यात मोठे पटाईत. या दोन बालकांची भांडणे सोडवताना व त्यांची समजूत घालताना parvatiच्या अगदी नाकी दम येत असे. एकदा बालगणपती आपल्या सोंडेने parvati मातेचे दूध प्याला. सोंडेत दूध घेतले व तो कार्तिकेयाला म्हणाला, अरे माझ्या या सोंडेतले दुग्धामृत घे, ब्रह्मादी देवांना सुद्धा ते मिळत नाही. कार्तिकेय रागाने म्हणाला, तुझे उष्टे दूध मला मुळीच नको. त्याने parvati मातेकडे तक्रार नेली. तो म्हणाला, आई, हा लांब सोंड्या बघ, मला उष्टे दूध देतो, त्याला सांग, नाही तर त्याची सोंड पकडून मी त्याला खाली पाडीन. एकदा कार्तिकेय parvatiला म्हणाला, आई, तू तर विश्वजननी, जगन्माता, इंद्र, चंद्र, सूर्य इत्यादींना तू चांगले रूप the less, पण हा गणपती असा कसा झाला? ढेरपोठ्या, लंबकर्ण, लंब नासिक, एक दात बाहेर, काय पण याचे रूप. कार्तिकेयाचे हे बोलणे ऐकून शिवपार्वतीला हसू आले. कार्तिकेय आपल्या आईच्या मांडीवर झोपून एका तोंडाने तिचे दूध पित असे, पण इतर पाच तोंडांनी सारखा रडायचा. तेव्हा जवळ उभा असलेला गणपती त्याला चिडवण्यासाठी टाळ्या वाजवून उड्या मारायचा. त्यावेळी तो म्हणायचा, अगं आई, एक स्तन त्याच्या तोंडात दिलास, आता आणखी पाच कोठून आणशील? त्यावेळी शिवशंकर हसून म्हणाले, हा गजानन काय म्हणतो ते ऐकलेस ना? या असल्या कसल्या मुलाला तू जन्म दिलास. तेव्हा parvati हसून म्हणाली, तुमच्यासारखाच हा मुलगा झाला. तुम्ही पंचमुख तर हा षण्मुख. हे ऐकून शंकर हसू लागत.
एकदा गणपती व कार्तिकेय अंगणात खेळत होते. खेळता खेळता एकमेकांना चिडवण्यावरून त्यांचे झाले भांडण. दोघेही रडत रडत व एकमेकाबद्दल तक्रार करीत पार्वतीकडे आले. काय झाले रे असे पार्वतीने विचारले असता गणपती म्हणाला, याने माझे कान ओढले व मला म्हणाला, अरे तुझे डोळे इवले इवले कसे? parvati कार्तिकेयाला रागावली असता तो म्हणाला, या गणेशानेच माझी आधी खोडी काढली. याने एक दोन असे म्हणत बोटे घालून माझे डोळे मोजले. तेव्हा गणपती रडत रडत म्हणाला, यानेच अगोदर बोटे लावून माझी सोंड मोजली, याला शिक्षा कर. मग कार्तिकेय तक्रार करीत म्हणाला, याने माझे हात मोजले. तेव्हा गणपती म्हणाला, अगं आई, हा मला म्हणाला तू एवढा ढेरपोट्या कसा काय रे, मोदक फार खातोस वाटते. अशी त्या दोघांची सारखे भांडणे होत असत. त्यांच्या कागळ्या ऐकता ऐकता शिवपार्वतींना हसू यायचे व दोघांची समजूत घालता घालता पुरे वाट व्हायची. एकदा भगवान शंकर आपल्या आसनावर आरामात बसले होते. जवळच parvati होती. तिने शंकरांच्या जटेकडे निरखून पाहिले आणि एकदम हसू लागली. तू का बरे हसतेस असे शंकरांनी विचारले असता parvati म्हणाली, अहो तुमच्या जटाजुटात एक स्त्री दिसते आहे. तुम्हीच तिला लपवून ठेवली असावी. तुमची करणी ब्रह्मादिकांना सुद्धा कळायची नाही. तेव्हा शंकर म्हणाले, अगं वेडे, ती स्त्री कुठली? ते पाणी आहे पाणी. अहो पण त्या पाण्यात स्त्रीचे मुख दिसते आहे ना? पार्वतीने अशी शंका घेतली असता शंकर म्हणाले, अगं ते मुख नव्हे, टवटवीत फुललेले ते कमळ आहेत. parvati म्हणाली, सदाशिवा, तिच्या डोक्यावरचे असलेले काळेभोर कुरळे केस सुद्धा मला अगदी स्पष्ट दिसत आहेत. शंकर म्हणाले, तुझी भलतीच काहीतरी शंका. अगं त्या कमळावर भ्रमर बसले आहेत. अहो पण या कमळाला भुवया कशा? पार्वतीने अशी शंका काढली असता शंकर म्हणाले, त्या भुवया नव्हेत, ते पाण्यावरील तरंग आहेत. पण तिचे सुंदर डोळे मला अगदी स्पष्ट दिसत आहेत. असे parvati म्हणाली असता शंकर म्हणाले, अगं सुंदरी, नीट पुन्हा एकदा पहा, ते डोळे नव्हेत, ते पाण्यात पोहणारे मासे आहेत. अहो पण तुमच्या त्या कमळांना कमंडलूसारखे स्तन कसे? पार्वतीची शंका. त्यावर शंकर म्हणाले, अगं वेडे, ते स्तन नव्हेत, गंगेच्या दोन्ही तीरावर बसलेले ते दोन चक्रवाक पक्षी आहेत. तेव्हा parvati म्हणाली, तुमची लीला अगाध आहे. तुम्ही एकाचे अनेक करून दाखवता, मी गप्पच बसते कशी. parvati भिल्लीण झाली. एकदा शंकर आणि parvati सारीपाट खेळत बसले होते. इतक्यात तेथे नारद मुनी आले. नारद मुनी म्हणजे साक्षात कळलावे. दुसऱ्यांची भांडणे लावून द्यायची व आपण गंमत पाहत बसायचे. यात त्यांना मोठा आनंद. शंकर पार्वतीचा तो खेळ थोडा वेळ त्यांनी पाहिला व म्हणाले, या तुमच्या खेळात काही दमच नाही. अगदीच मिळमिळीत. काहीतरी पण लावून खेळल्याशिवाय खेळात मज्जा येत नाही. शंकर पार्वतींना ही कल्पना आवडली. आपल्या जवळच्या वस्तू पणाला जो डाव जिंकेल त्याने वस्तू घ्यायची असे ठरले. मग पण लावून खेळ सुरू झाला. parvati ने पहिलाच डाव जिंकला व शंकरांचे व्याघ्रांबर हिरावून घेतले. खो खो करून नारद हसू लागले. दुसराही डाव parvati ने जिंकला व शंकरांचे गजचर्म काढून घेतले. खेळ पुन्हा सुरू झाला आणि parvati ने शंकरांच्या सगळ्या वस्तू जिंकून घेतल्या. आता पण लावायला शंकरांच्या जवळ काहीच उरले नाही. ते अगदी दिगंबर बनले. नारद मुनी मोठमोठ्यांदा हसू लागले. ते शंकरांना म्हणाले, महेशा, काय ही तुमची अवस्था? parvati ने तुम्हाला अगदी पूर्ण जिंकले. आता त्रैलोक्यात तुमचे मोठेपण ते काय उरले? तुम्ही निर्गुण निराकार मायाधीन झालात. आता भक्तांना तोंड कसे बरे दाखवणार? नारदांनी केलेली ही थट्टा शंकरांना चांगलीच झोंबली आणि ते रुसून रागारागाने घोर वनात निघून गेले. मग नारद मुनी हसत हसत निघून गेले. मग जगदंबा parvati शंकरांना शोधण्यासाठी वनात गेली. डोंगर, दऱ्या, पर्वत, गुहा सगळीकडे शोधले, पण शंकर कुठे दिसेनात. तिने अनेक सिद्ध साधकांना, योगी मुनींना शंकर कोठे दिसले का म्हणून विचारले, परंतु तो जगदात्मा सर्वसाक्षी विश्वव्यापक महेश्वर कुणालाच कुठे दिसला नव्हता. जिथे अनंत शक्तीची स्वामिनी असलेल्या parvati ला सुद्धा शंकरांचा शोध घेता घेता दमछाक झाली, तिथे तिच्यापेक्षा सामान्यांची काय कथा. अनेक देवदेवता शिवदर्शनासाठी तप करतात. चारी वेद सुद्धा प्रयत्न करीत होते. चारी वेद, सहा शास्त्रे या सर्वांचे एकच मत, भगवान शंकर परब्रह्म ब्रह्मानंद आहे. वेदशास्त्रांना तो अगम्य आहे, तो सापडणे अगदी अशक्य. साध्या चर्मचक्षूंना तो विश्वंभर कसा दिसणार? parvati शंकरांना शोधून शोधून दमली, पण शंकर काही सापडले नाहीत. शंकरांच्या विरहाने ती अगदी व्याकुळ झाली. अगदी पूर्ण शरणागती पत्करून ती धावा करू लागली. प्राणेश्वरा, नारदांनी तुमची थट्टा केली, त्याला मी हसले, ही माझी चूक झाली. त्याबद्दल मला क्षमा करा, मला दर्शन द्या. आणि शेवटी तिला शंकरांचे दर्शन झाले. शंकर आपल्या सासऱ्याच्या घरीच हिमालयावर ध्यानस्थ बसले होते. आत्मानंदात, स्वात्मसुखात अगदी तल्लीन झाले होते. त्यावेळी parvati ने विचार केला, जर आपण याच रूपात त्यांच्याजवळ गेलो तर नक्कीच ते रागवतील, परत येणार नाहीत. तेव्हा काहीतरी युक्ती केली पाहिजे. शंकर डोंगरात बसले आहेत, त्यामुळे या भागात राहणाऱ्या भिल्ल स्त्रीचा वेश धारण केला तर त्यांना काही शंका येणार नाही, म्हणून भिल्लिनीचा वेश घ्यावा असा विचार करून parvati ने भिल्लिनीचा वेश धारण केला. ती मोरपिसांचे सुंदर वस्त्र नेसली, फुलांचा शृंगार केला. मग ती शंकरांपुढे नृत्य गायन करू लागली. अप्सरा, यक्ष, गंधर्व, किन्नर विमानातून parvati चे नृत्यगायन ऐकू लागले. सगळी चराचर सृष्टी, पशुपक्षी, नद्या parvati चे नृत्यगायन ऐकण्यात तल्लीन झाल्या.
स्वर्गातील देवसुद्धा निरनिराळी रूपे धारण करून पृथ्वीवर आले. भिल्लीण झालेली parvati अगदी तल्लीन होऊन शंकरांच्या पुढे नृत्य गायन करीत होती. आणि काय आश्चर्य, तिच्या नृत्य गायनाने शंकरांचे ध्यान थांबले. त्यांनी डोळे उघडले. समोर पाहतात तो अनुपम लावण्याची एक सुंदरी. तिच्या नेत्रकटाक्षांनी शंकर घायाळ झाले. ध्यानधारणा सोडून त्यांनी तिची विचारपूस केली. हे सुंदरी, तू कोण आहेस? तुझ्यासारखी लावण्यवती अवघ्या त्रैलोक्यात सापडणार नाही. तुझा मुखचंद्रमा पाहून माझे नेत्रचकोर पक्षी झाले आहेत. प्रिये, तू मला जिंकले आहेस. तुझ्या स्पर्शासाठी मी अगदी आतुर झालो आहे. तू माझा स्वीकार कर. शंकरांनी असा अनुनय केला असता ती भिल्लिणी म्हणाली, अरे उमेसारखी सुंदर स्त्री असताना तू तिचा त्याग करून वनात आलास. मी तर परनारी, मी तुझ्याशी विवाह कसा करणार? तुला तुझे मन जिंकता आले नाही, मग तू तपस्वी कसा? शंकर म्हणाले, हे त्रैलोक्य सुंदरी, मी त्या parvatiवर रागावून आलो आहे. आता मी तिचे तोंड सुद्धा पाहणार नाही. मी तिचे स्वप्नात सुद्धा नाव घेत नाही. भिल्लिणी म्हणाली, अरे माझा पती भयंकर रागीट आहे. त्याला जर हे कळले तर तो अवघे त्रैलोक्य जाळून टाकेल. आणि काय रे, तू कपटी तरी किती? ती उमा बिचारी भोळी भाबडी अशी सुंदर पत्नी असताना तू खुशाल तिच्या देखत गंगेला आपल्या डोक्यावर घेतोस आणि पुन्हा दुसरी सुंदर स्त्री दिसताच तिच्या गळ्यात पडतोस. काय म्हणावे तुला? तेव्हा शंकर म्हणाले, अगं ती parvati मोठी कपटी आहे. तिने माझ्यासाठी दोन वेळा जन्म घेतला. एकदा दक्षायनी सती म्हणून आणि दुसऱ्यांदा parvati म्हणून. तुला माहीत नाही का हे? आता जरी ती येथे आली तरी मी तिच्याशी एक शब्द सुद्धा बोलणार नाही. परत जाणे तर नावच नको. तू माझा स्वीकार कर. तू मला नेशील तिकडे मी येईन. भिल्लिणी हसून म्हणाली, अरे जिचा तू दोन वेळा स्वीकार केलास तिची ही अवस्था केलीस, मग माझी गत काय होईल? खरं तर तूच मोठा कपटी आहेस, माझा नाद सोड. असे म्हणून ती भिल्लीण नृत्यगायन करीत जाऊ लागली. तेव्हा शंकर अधीरतेने उठले, धावत तिच्याजवळ गेले. तिला आलिंगन देण्याचा प्रयत्न करीत ते म्हणाले, प्रिये, मी तुझा मुळीच त्याग करणार नाही. मी तुला वचन देतो. थांब, मला सोडून जाऊ नकोस. भिल्लीण म्हणाली, ठीक आहे, तू माझ्या घरी चल, मग तिथे मी तुझा स्वीकार करीन. शंकरांनी मोठ्या आनंदाने ते मान्य केले. शंकर तिच्या मागे जाऊ लागले. भिल्लिणीचे रूप घेतलेल्या parvatiने शंकरांना भुलवून कैलासावर नेले. तेथे शंकरांना सिंहासनावर बसवून तिने त्यांची षोडशोपचारे पूजा केली. त्यांच्या पायांना वंदन केले. मग त्यांच्या गळ्यात माळ घालताच parvatiने आपले रूप प्रकट केले. आश्चर्यचकित झालेले शंकर एकटक नजरेने parvatiकडे पाहू लागले. दोघेही एकदम हसू लागले. आपला राग घालवण्यासाठी parvatiने आपल्याला चांगले शिक चकवले हे शंकरांनी ओळखले. शंकरांना parvatiची आपल्यावरील भक्ती व प्रीती कळली व स्वतःची चूक उमगली.
श्रीयाळ चांगुणा आख्यान. एकदा नारद मुनी फिरत फिरत कैलास पर्वतावर गेले. शंकरांनी त्यांचे यथोचित स्वागत केले आणि विचारले, मुनिवर्य, त्रैलोक्यात काही विशेष वार्ता? तेव्हा नारद म्हणाले, आहे आहे, अगदी अपूर्व वार्ता आहे. अहो भोलेनाथ, आजपर्यंत मी तुमचे अनेक भक्त पाहिले, परंतु पृथ्वीवरील कांतीनगरातील श्रीयाळ राजासारखा थोर शिवभक्त अवघ्या त्रैलोक्यात पाहिला नाही. तो मोठा उदार, यशवंत, कीर्तिवंत, शीलवंत, श्रीमंत आहे. तो मोठा दानशूर आहे. त्यांनी गेली दहा हजार वर्ष अन्नछत्र घातले आहे. तो प्रत्येकाला इच्छित भोजन देतो. तो आपला अनन्यसाधारण भक्त आहे. एखाद्या अतिथीने पृथ्वीवरील अप्राप्य वस्तूचे भोजन मागितले तरी तो ती वस्तू प्रयत्नपूर्वक मिळवून अतिथीला भोजन देतो. मी आत्ताच त्या कांतीनगराहून आलो आहे, त्यामुळे मला त्या राजाची आठवण झाली. एवढे बोलून नारद मुनी आकाशमार्गाने निघून गेले. नारदांनी असे सांगितले असता भगवान शंकरांनी त्या श्रीयाळ राजाची सत्व परीक्षा पाहण्याचे ठरवले. मग त्यांनी अत्यंत उग्र असा अतिथी वेश घेतला व श्रीयाळ राजाकडे येऊन म्हणाले, मला आत्ताच्या आत्ता इच्छा भोजन दे, नाहीतर तुझे सत्वहरण करून जाईन. मग श्रीयाळ व त्यांची पत्नी चांगुणा यांनी त्या अतिथीला घरात घेतले. आसनावर बसून त्यांची षोडशोपचारे पूजा केली. मग राजा श्रीयाळ हात जोडून म्हणाला, स्वामी, आपण आता इच्छा भोजन मागा. आपणास जे हवे असेल ते मागा. मी प्रतिज्ञापूर्वक ते पुरवीन. तो अतिथी म्हणाला, मला नरमांस हवे आहे, पण ते चोरून आणलेले नको, विकत आणलेले नको, मी ते मुळीच घेणार नाही. तेव्हा चांगुणा म्हणाली, स्वामी, मी माझे मांस देण्यास आनंदाने तयार आहे. राजा म्हणाला, स्वामी, मी माझे मांस देतो, आपण त्याचा स्वीकार करावा. त्यावर अतिथी म्हणाला, अरे तुम्ही दोघे तर सर्व याचकांचे माता पिता आहात. तुमचे मांस जर मी घेतले तर अन्नछत्र बंद पडेल, म्हणून तुमचे मांस मला नको. तुमचा पाच वर्षाचा एकुलता एक मुलगा चिलया बाळ आहे, त्याचे मांस मला हवे आहे, ते मला द्या. अतिथीचे ते बोलणे ऐकून श्रीयाळ व चांगुणा यांच्या डोळ्यात पाणी आले. मग मन घट्ट करून ती दोघे म्हणाली, आम्ही आमचा बाळ तुम्हाला देऊन टाकतो, तुम्हाला तो घेऊन जा. त्यावर अतिथी रागावून म्हणाला, मला काय वाघ लांडगा समजलात की काय? त्याला मी काय कच्चा खाऊ? मनात कष्टी न होता तुमच्या मुलाचे मांस शिजवून मला वाढा. जर रडलात तर मी निघून जाईन. मग चांगुलेने बाहेर येऊन चिलया बाळाला हाका मारल्या. चिलया धावत आला. त्याने माता पित्यांना व त्या अतिथीला वंदन केले. चांगुणा त्याला म्हणाली, बाळा, या अतिथी देवाला तुझे मांस हवे आहे.
तेव्हा क्षणभरही विचार न करता चिलया मोठ्या आनंदाने म्हणाला, एवढेच ना, ठीक आहे. मी माझा देह शिवार्पण केला आहे, त्यामुळे भगवान सदाशिव तृप्त होतील. मला माझ्या देहाचा मोह मुळीच नाही. माझे मांस खाऊन जर हे अतिथी देव संतुष्ट होत असतील तर साक्षात शिवशंकरच माझ्यावर संतुष्ट आहेत असे होईल. मग चांगुणा चिलयाला मारण्यासाठी त्याला पाकशाळेत घेऊन गेली. त्याने तिचे त्याचे तिने अनेक वेळा चुंबन घेतले. त्याला प्रेमाने छातीशी धरले. शेवटी मन वज्रापेक्षाही कठोर करून तिने चिलयाचे मस्तक कापून त्याच्या शरीराचे मांस काढले. आपल्या मुलाचे मुख तरी पाहावयास मिळावे म्हणून त्याचे मस्तक लपवून ठेवले. मग ते मांस शिजवून तयार केले व त्या अतिथीला भोजन करण्याची विनंती केली. तो अतिथी कसला? अनंत ब्रह्मांड साक्षी असलेल्या भगवान शंकरांनी चिलयाचे मस्तक बाजूला ठेवल्याचे ओळखले. तो अतिथी म्हणाला, मी मुळीच भोजन करणार नाही. मुलाचे मस्तक बाजूला का ठेवले? तेव्हा आता ते मस्तक बाहेर आण व माझ्या देखत उकळात कांड. जर डोळ्यात अश्रू आले तर मुलाबरोबर तुमचेही सत्व जाईल. मग ती चांगुणा चिलयाचे मस्तक उखळात कांडू लागली. भगवान शंकर तिची सत्व परीक्षा पाहत होते. श्रीयाळ राजाचे अगत्य व चांगुणेचा असामान्य निर्धार पाहून अतिथी रूपात असलेले शंकर सद्गदित झाले. तरीही ते चांगुणेला म्हणाले, नुसते नाही कांडावयाचे, मोठ्या आनंदाने गाणे म्हणीत कांड. अतिथीच्या आज्ञेनुसार चांगुणा चिलयाचे मस्तक कांडता कांडता त्याचे अनेक गुण आठवून गाणे म्हणू लागली. बाळा चिलया, तुला जन्म देऊन मी खरोखर धन्य झाले, पण आता तुझ्याशिवाय मी भिकारी झाले आहे, दुबळी झाले आहे. बाळा, आता हा अतिथी भोजन करून गेला की मी या देहाचा त्याग करून तुझ्याकडे लगेच येईन. सुकुमारा, तू एकटाच कैलासाच्या मार्गाने कसा बरे जातोस? मलाही तुझ्याबरोबर घेऊन चल. तू फार मोठे पुण्य करून कैलासपद मिळवले आहेस. आता मी तुझ्याबरोबर आले तर माझाही उद्धार होईल. जळाविना मासा जसा तडफडतो तशी माझी अवस्था झाली आहे. तुझ्याविषयी क्रूर बनलेल्या मला जगात तोंड दाखवावयाची लाज वाटते. तुझ्यासारखा गुणी मुलगा त्रैलोक्यात शोधून सापडणार नाही. असे म्हणत गाणे गात गात चांगुलेने चिलयाचे मस्तक कांडले. ते मांस शिजवल्यावर राजा राणीने त्या अतिथीला भोजनाला उठण्याची विनंती केली. तेव्हा तो अतिथी म्हणाला, मी एकटाच भोजन कसा करणार? तुम्ही दोघेही माझ्याबरोबर भोजनाला बसा. आपल्याच मुलाचे मांस खायचे या विचाराने त्या दोघांच्या मनाला फार फार वेदना झाल्या. पण इतके केले असतानाही हा अतिथी भोजन टाकून जाईल या भीतीने ती दोघेही भोजनासाठी पानावर बसली. पण तरी सुद्धा तो अतिथी भोजनास सुरुवात करेना. तो म्हणाला, अहो, निपुत्रिकाचे तोंड सुद्धा पाहू नये असे शास्त्र सांगते. मग त्याच्या घरी भोजन करण्याची गोष्टच सोडा. दिव्याशिवाय जसे घर किंवा फळाशिवाय जसा वृक्ष, त्याप्रमाणे पुत्राशिवाय असलेले तुमचे घर मला उदास दिसते.
तो अतिथी असे बोलला असता राजा राणी दोघेही अतिशय दुःखी झाली. चांगुणा शोक करीत म्हणाली, एकुलता एक बाळ होता तोही गेला व आता सत्वही जाणार. मग ती परमेश्वराचा धावा करीत म्हणाली, प्रभो सदाशिवा कर्पूर गौरा धाव रे धाव, आमचा वंशच्छेद झाला व आता आमचे सत्वही निघाले. भगवान शंकरा, तू कोठे आहेस? तुला आमची दया का येत नाही? चांगुणेने असा धावा करू लागली असता अतिथीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नगरातले लोक आकांत करू लागले. आकाशात देवाच्या विमानांची दाटी झाली. आता भगवान शंकर काय करतात याबद्दल सर्वांना कुतूहल होते. मग तो अतिथी चांगुणेला म्हणाला, मी तुझ्यावर पूर्ण प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या मनात अत्यंत प्रिय असेल ते माग, मी तुला ते देतो. अतिथीने असे आश्वासन दिले असता चांगुणा म्हणाली, लोक आता मला निपुत्रिक म्हणतील, म्हणून हा कलंक पुसला जावा. अतिथीच्या रूपात असलेले शंकर म्हणाले, तसेच होईल, तुझ्या मुलाला हाक मार. अतिथीचे वचन सत्य मानून चांगुणा चिलया बाळाला हाका मारू लागली. आणि काय आश्चर्य, चांगुणेची हाक ऐकताच चिलया बाळ धावतच तेथे आला. त्याला पाहून श्रीयाळ राजाला व चांगुणेला जो आनंद झाला त्याचे वर्णन कोणत्या शब्दात करावे. आणि त्या क्षणी अतिथीच्या ठिकाणी साक्षात भगवान शंकर प्रकट झाले. पंचवदन दशभुज अशा भगवान शंकरांनी चिलयाला आपल्या पोटाशी धरले. श्रीयाळ राजाने व चांगुणेने शंकरांच्या पायावर डोके ठेवले. त्यावेळी आकाशातून देवांनी पुष्पवृष्टी सुरू केली. श्रीयाळ चांगुणेच्या विजयाची दुदंबी वाजू लागल्या. कांतीनगरात आनंदाची दिवाळी सुरू झाली. सगळे लोक जयघोष करीत राजवाड्याकडे धावू लागले. मंगलवाद्य वाजू लागली. इतक्यात तेथे कैलासाहून दिव्य विमान आले. श्रीयाळ व चांगुणा यांना दिव्य देह प्राप्त झाले. चिलयाला राजसिंहासनावर बसविले. राजाने सगळा राज्यकारभार मंत्र्यांच्या स्वाधीन केला. मग त्या दिव्य विमानात बसून राजा श्रीयाळ व चांगुणा भगवान शंकरांसह कैलासपदाला गेले. कांतीनगरात आनंदाच्या सागराला उधाण आले. श्री शिवलीलामृत फलश्रुती. श्रीधर स्वामी सांगतात, श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या पठण श्रवणाने मिळणारा आनंद हा ब्रह्मानंद आहे. तो कधीही कोणत्याही काळी कमी होणार नाही. चौदा अध्यायात श्री शिवलीलामृत ग्रंथ पूर्ण झाला. हे चौदा अध्याय म्हणजे चौदा भुवनांचे सार आहे, चौदा विद्यांचे सार आहे. हे चौदा अध्याय म्हणजे चौदा गाठींचा भगवान अनंत आहे. हा चौदा अध्यायांचा हा ग्रंथ म्हणजे चौदा कोठ्यांचे पवित्र शिवमंदिर आहे. या श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पठण श्रवण लेखन केले असता या ग्रंथाचे मोठ्या प्रेमाने रक्षण केले असता या ग्रंथाचा नुसता ध्यास जरी घेतला तरी सर्वांना सारखेच फळ मिळेल. भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न होतील. या ग्रंथाचे भक्तिभावाने श्रद्धेने श्रवण केले असता आयुष्य, आरोग्य व ऐश्वर यांची प्राप्ती होईल. या ग्रंथाच्या पठण श्रवणाने आधिव्याधी नाहीशा होतील. जिला किंवा ज्याला पुत्र नाही त्याने पुत्रप्राप्तीसाठी गावी गेलेले पती किंवा बंधू दीर्घकालापर्यंत परत आला नसेल तर या ग्रंथश्रवणाने पठणाने तो परत येईल. घरी संपत्तीची वाढ होईल. कर्ज असेल तर ते फिटेल. शत्रूचा नाश होईल. या श्री शिवलीलामृत ग्रंथाची शंभर पारायणे केली असता शिवभक्त पुत्राची प्राप्ती होईल. हा ग्रंथ पवित्र स्थळी ठेवून त्याची पूजा केली असता घरातील भूतपिशाच निघून जातील. कोणतीही संकटे आली असता या ग्रंथाचे तीन महिने पारायण केले असता सर्व संकटे नाहीशी होतात. भाविकांनी याचा जरूर अनुभव घ्यावा. ज्यांची श्रद्धा नाही त्यांच्यासाठी हे सांगणे नाही. सोमवारी प्रदोषकाळी शिवरात्रीच्या दिवशी सुचिरभूत होऊन या ग्रंथाचे पठण श्रवण केले असता भगवान शंकर स्वप्नात दर्शन देतील व सर्व संकटे नाहीशी करतील. प्रत्येक अध्यायाच्या श्रवण पठणाचे वेगवेगळे फळ सांगितले आहेच, तेही ध्यानी घ्यावे. आता या ग्रंथाची अवतरणिका सांगतो. पहिल्या अध्यायात मंगलाचरण करून दाशार्य राजाचे आख्यान सांगितले आहे. कलावतीने आपल्या पतीचा उद्धार कसा केला आहे तेही सांगितले आहे. दुसऱ्या अध्यायात shivratri महात्म्य सांगून तिसऱ्या अध्यायात गौतमाची कथा सांगून कल्माषपादाचा उद्धार कसा केला ते सांगितले आहे. चौथ्या अध्यायात mahakal लिंगार्चन व गोपबालकाचा उद्धार वर्णिला आहे. पाचव्या अध्यायात उमेने शिवप्रसादाने पुत्राला राज्यावर बसवल्याची कथा सांगितली आहे. सहाव्या अध्यायात अत्यंत पवित्र असे सीमंतिनी आख्यान सांगून सातव्या व आठव्या अध्यायात भद्रायूची कथा सांगितली आहे. नवव्या अध्यायात वामदेव आख्यान आले असून दुर्जय राजाची गोष्ट सांगितली आहे. दहाव्या अध्यायात शारदा आख्यान दिले असून अकराव्या अध्यायात रुद्राक्ष महात्म्य व महानंदेचा व भद्रसेन राजाचा उद्धार हा कथाभाग आला आहे. बाराव्या अध्यायात विदुर बहुला उद्धार, भस्मासूर यांच्या कथा आल्या असून तेराव्या अध्यायात shivparvati विवाह, त्रिपुर संहार या कथा आहेत. चौदाव्या अध्यायात shivparvati कलह, parvati भिल्लीन झाली ही कथा सांगून शेवटी अत्यंत पवित्र असे श्रीयाळ चरित्र कथन केले आहे. श्रीधर स्वामी ग्रंथाच्या शेवटी आपली वंशावळ सांगून आपल्या मातापित्यांना आदराने वंदन करतात. श्रीधरांनी श्री शिवलीलामृत हा ग्रंथ शके सोळाशे चाळीस फाल्गुन पौर्णिमा रविवार या दिवशी बारामती येथे पूर्ण केला. हे parvati जीवना, कर्पूर गौरा, ब्रह्मानंदा, शिवशंकरा, तुला माझा नमस्कार असो. स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील हा श्री शिवलीलामृत ग्रंथ सज्जनांनी सदैव वाचावा, ऐकावा. श्री शिवलीलामृताचा चौदावा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.